तर ही दृश्य तुमच्यासाठी आश्चर्यकारक असू शकतात. एकेकाळी ज्या दोघांमध्ये विस्तव जात नव्हता ते आज एकमेकांची गळाभेट घेत आहेत. साताऱ्यातील ही राजघराण्याच्या वारसांची कहाणी आहे. महाराष्ट्रासाठी जितकी लक्षवेधी आहे तितकीच संघर्षमय सुद्धा आहे. तर ही संघर्षाची आणि दिलजमाईची आपण दृश्य पाहतोय. शिवेंद्रराजे भोसले आणि Udayanraje Bhosale या दोघांमध्ये एकेकाळी विस्तव जात नव्हता, मात्र आता दोघांमध्ये दिलजमाई झाली आहे. उदयनराजे हे साताऱ्याचे खासदार तर शिवेंद्रराजे हे आमदार आणि शिवेंद्रराजे यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी मागणी सुद्धा आता उदयनराजे यांनी केली आहे. त्यामुळे आता या दोन राजांमध्ये दिलजमाई झाली आहे. एकेकाळी मात्र या दोन राजांमध्ये संघर्ष संघर्ष होता, विस्तव जात नव्हता. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांच्यात स्पर्धा जुनी आहे. तर या राजघराण्याच्या वारसाची कहाणी आपण पाहतोय. शरद लेवे हत्या प्रकरणापासून हा संघर्ष सुरू झाला. स्थानिक राजकारणात वर्चस्वाची लढाई त्यानंतर सुरू झाली. सातारा जिल्ह्यात ही वर्चस्वाची लढाई त्यानंतर सुरू झाली. लोकसभा हरल्यानंतर उदयनराजे यांनी सिंहावलोकन केलं. लोकसभेत उदयनराजे यांचा पराभव झाला, त्यानंतर त्यांनी पराभव का झाला याबाबत सिंहावलोकन केलं. शिवेंद्रराजे आणि उदयनराजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेला एकत्र आले. त्याच्या अनेक बातम्या आपण पाहिल्या होत्या. या दोन राजांमध्ये दिलजमाई झाली. उदयनराजे यांच्या लोकसभा विजयात शिवेंद्रराजे यांचा सहभाग होता, मोठा वाटा होता. शिवेंद्रराजे यांच्या उपकारांची परतफेड करायची उदयनराजे यांना संधी मिळाली, त्यामुळे उदयनराजे यांनी आता पालकमंत्रीपद शिवेंद्रराजे यांना द्यावं अशी मागणी केली आहे.
उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद आता निर्माण झाली. लोकसभेला आपण अटीतटीची निवडणूक झाली, पण त्या ह्याच्यामध्येच भारतीय जनता पार्टी किती खोलवर आहे, रुजली आहे हे आपण दाखवलं आणि महाराज त्यावेळेला खासदार झाले. आज त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहेच आणि तिथूनच सुरुवात झाली, तिथूनच सगळं चित्र हे खरं म्हणजे बदलत गेलं.
शिवरायांच्या स्वराज्यातील सातारा ही महत्त्वाची गादी, तिथं असलेल्या वारसांमधला संघर्ष मिटल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्रासाठी सुद्धा ही सुवार्ता आहे. या निमित्तानं साताऱ्यातील रोजगार, पाणी, कायदा सुव्यवस्था असे बिनीचे प्रश्न निकाली निघतील अशी अपेक्षा आहे.
पालकमंत्रीपद हे शिवेंद्र यांना मिळायला पाहिजे. आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहीत नाही, कारण की मी काय मुख्यमंत्री नाही, नाही तर दुसरं काय नाही. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक मी पण विचार करतोय आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळू नये शिवेंद्र? दुसऱ्याला मिळालं तरी मला काय माझा म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही, पण प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना.